भारत देश आज कृषीप्रधान देश असून वाढत्या लोकसंख्येप्रमाणे शेतातील पीक वाढवण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान अवगत केले जात आहे. तसेच कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून शेतीच्या विकासासाठी अविरत कार्य सुरू आहे. मात्र जिल्ह्यात कृषी विद्यापीठ नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांना या शिक्षणापासून वंचित राहावे लागत होते. हीच गोष्ट लक्षात घेऊन खासदार प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्यात कृषी विद्यापीठ सुरू करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर त्यांच्या या प्रयत्नांना यश आले असून बुलढाणा जिल्ह्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मुलांना कृषी क्षेत्रात उच्च शिक्षण मिळावे यासाठी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या अंतर्गत स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर शासकीय कृषी महाविद्यालय बुलढाणा या ठिकाणी मंजूर करण्यात आले असून सदर महाविद्यालयात इमारत व पायाभूत सुविधेसाठी 98 कोटी मंजूर करून महाविद्यालय 2023-24 पासून सुरू झाले आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना.